हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी रॅक क्लीन करायला सुरुवात केलेली आहे. म्हटलं घरातलं सगळं काम आवरलं आहे, आज जरा लवकरच आवरलं होतं, तर एक्स्ट्राची जी क्लिनिंग आहे ना ती करायला चालू करूयात आपण. तसं पण मी दर महिन्यातून एकदाही रॅक क्लीन करत असते. आता 2 महिने झाले तेव्हापासून काही मी केली नव्हती, म्हटलं चला आज करून घेऊयात. पावसाळा चालू झालेला होता, पावसामुळं धूळ पण कमी येत होती, त्यामुळं मग घरामध्ये पण जास्त क्लिनिंगची जास्त एक्स्ट्राची गरज पडत नव्हती. सो आज घेतलं आहे करायला. आणि मी काही सगळे रॅकवरचे भांडे काढत नाही, मी आधी निम्मे निम्मे काढत असते. पहिल्यांदा मी एकाच दिवशी सगळं kichen आवरून घ्यायची, पण आता असं झालं आहे ना की श्राव मागे असती आणि ती मला करून देईल की नाही हा मोठा प्रश्न असतो. म्हणून मी जेवढे थोडे थोडे भांडे होतील ना तेवढे घासून धुवून ठेवत असते. आणि ते झाले की मग जर तिचा मूड चांगला असला तर मग मी आणखीन काही भांडे काढत असते. सो आता मी ताटं, प्लेट्या, वाट्या, जे आपले ग्लास तांबे आहेत ना ते सगळे काढले, त्यांना मस्त घासून काढले आणि आता त्यांना धुवून मस्त वाळायला घालून देते. आणि त्यानंतर मग जे काही आहे ते बाकीचे करूयात म्हटलं. तसं पण श्रावला आधी झोपवावं म्हटलं होतं, पण ती काही झोपली नाही. सो आता हे जे काम आहे ते तिच्यासोबतच चालू आहे आणि ती मस्त खेळती आहे. सो आता भांडे तर घासून झाले, पण धुवून वाळत घालायला जागा नव्हती म्हणून आधी गॅस खाली घेतला आणि तोच kichen otta मस्त साफ करून त्याच्यावरतीच भांडे पालथे घालूयात म्हटलं. ही जी माझी रॅक आहे ना, आता मी त्याच्यावरचे भांडे घासते, ती काही माझी रोज वापरायचे भांडे नाही आहे, ते फक्त असे एक्स्ट्राचे भांडे जर पाहुणे वगैरे आले तरच त्या भांड्यांचा वापर होतो, नाहीतर मग माझ्या किचनवरती जी रॅक दिसते ना तुम्हाला कडाला, त्याच रॅकवरचे भांडे मला पूर्ण आम्हाला सगळ्यांना पुरतात. सो ते भांडे आता मस्त घासून वगैरे झालेले. आणि आता म्हटलं होतं रॅकवरच्या ज्या बरण्या वगैरे त्या काढून घेऊया, त्या बरण्या सगळ्या काढून घेतल्या आणि माझ्याकडून मैद्याचा डब्बा पडला आहे, पूर्ण घरभर मैदा झाला आहे आणि किचनवर तर बोट ठेवायलाही जागा राहिलेली नाही. हा मैदा तर सांडला सांडला, पण याच्यानंतर जे काही माझ्यासोबत आणि माझ्या श्रावसोबत झालं ना ते तुम्हाला पुढं सांगते, पण त्याआधी आता एवढं सगळं kichen आवरायचं आहे, पण त्याआधी मस्त आंघोळ वगैरे करते, श्रावचं आवरते. आता मी तिला पुऱ्या बनवल्या आहेत, तर श्रीखंड पुरी तिला खाऊ घालते आणि त्यानंतर मग माझं सगळं kichen आता क्लीन करून घ्यायचं.
श्रव काय खाते? पुरी खाते? श्रीखंड आणि पुरी खाते. छान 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 आहे का? हा, छान छान आहे. चटका कुठं बसला बाळ तुला? काल कुठं चटका बसला? हे बघा, इथे एवढा मोठा आहे काल तिला.
चटका बसला.
हो ना, किती मोठा चटका बसलाय.
हा,
हा, तो चटका बसला बाळाला.
आता परत गॅस जवळ नाही जायचं
श्राव, गॅस जवळ नाही जाणार ना?
हाय, तर आता श्राव झोपे गेली आणि आता माझे जे बाकीचे काही कामं राहिलेले आहेत ते मी आधी सगळे आवरून घेते. आता मला रात्री झालं तेवढं मी रॅकवरचं सगळं आवरून घेतलं आणि जे डबे सुकले होते ना ते रॅकमध्ये ठेवून घेतलेत. आता जे बाकीचे आहेत ते आवरून घ्यायचे. आणि किचनवरती ना
म्हणजे अजिबात जागा नाही राहिली, पूर्ण सगळीकडे सामान सामान झालंय. म्हटलं आता पहिल्यांदा ते आवरून घेऊयात. आणि श्रव उठायच्या आधी मला हे सगळं कामं करायचे. तुम्हाला तर दाखवलं मी तिला काल किती जोरात चटका गॅस खाली घेतलेला आहे ना, तर त्या गॅसवरती माझ्या मांडीवरती उलाटणी होती.
लागला.
मी म्हटलं रात्री की मस्त पुऱ्या करूया, तिने दिवसभर काही खाल्लेलं नव्हतं, तर पुऱ्या करायला घेतल्या. आणि भाजी त्यांना सांगितली होती की तुम्ही भाजी घेऊन या, मी पुऱ्या आणि चपात्या थोड्याफार करून घेईन, ती थोडीशी पुरी वगैरे खाईन. तर असं काही प्लॅन होता. मी पुऱ्या तळायला घेतल्या आणि तिने ती उलाटणी घेतली गरम, नेमकी तेलात तळायची जी उलाटणी असते ना ती घेतली आणि मग त्याचा तिला चटका लागला. तर पायाला ना खूप मोठं असं एवढं लागलं. त्या गोष्टीचं इतकं वाईट वाटलं ना मला की एकतर मी कधी गॅस खाली घेत नाही, पहिल्यांदा गॅस खाली घेतला त्यात पण असं काहीतरी झालं. तर आता मला आज काही करून ना ती झोपलेली तोपर्यंत हे सगळं काम आवरायचं आहे. पहिल्यांदा ना गॅसवरती घ्यायचं आहे. सकाळी पण मी इतका घाबरत घाबरत स्वयंपाक केला ना, त्यांना तर उपवास होता, त्यांना काही खिचडी खायची नव्हती, झिंगण त्यासोबत बटाटे टाकून दिले होते त्यांना, तर ते केलं होतं.
मग
आणि श्रावसाठी मग रात्रीचं थोडंसं मी पीठ फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर मग तिला पुरी आणि श्रीखंड आता खाऊ घातलंय. आता मला आहे ना मी पण थोडं श्रीखंड पुरी खाऊन घेतली. तर आता म्हटलं हे पहिल्यांदा आवरून सगळं आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते.
पटपट घेऊन.
आता बाकीचं घरातलं सगळं काम आवरलेलं आहे. आता तिला पण खाऊ पिऊ घालून झोपी लावलंय, तर ती उठायला अजून बराच वेळ लागणार आहे. तोपर्यंत माझं जे काही काम असेल ते सगळं होऊन जाईल. तर चला पटकन आवरून घेते मी आता.
मागच्या वेळेस जेव्हा मी किचन टूरचा व्हिडिओ टाकला होता ना, तेव्हा बऱ्याच ताईंनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही रॅकमध्ये असे न्यूजपेपर टाका. हो, मी पहिल्यांदा टाकत होते न्यूजपेपर ना, पण काय व्हायचं ना की श्राव काढून घेते ते न्यूजपेपर, तर त्यामुळं मी 6 महिन्यापासून जवळजवळ टाकलेच नव्हते. पण आता म्हटलं आता परत एकदा टाकूया, कसं पेपर टाकल्यावर ते छान पण दिसतं आणि शक्यतो पाणी वगैरे पडलं तर रॅक लवकर खराब पण होत नाही. तसं तर माझ्या त्या रॅकवरती ना पाणी पडायचं काही विषय नव्हतो, मी जे काही भांडे असतात ना ते एकदम सुकून वगैरे त्याला लावून देत असते. आता हे पण ना काल जे घासलेले होते भांडे होते ते सगळे म्हटलं आता वाळले तर आहेच आहे, पण थोडंफार जे पाणी आहे ना त्यांना ते पुसून घेऊयात आणि त्यानंतर मस्त रॅकला लावून देऊयात. तर तेच काम चालू आहे. कसं श्राव झोपल्यावर थोडंसं निवांत असतं आणि घरात थोडी शांतता असते. पण आता भांड्यांचा थोडाफार आवाज चालू आहे, बघूया उठलीच तर मग तिच्यासोबतच काम आवरायचं आहे. आणि रॅक बघा किती छान दिसतीये. रात्री मला बराच उशीर झाला होता, 10:30-11 वाजले होते, पण मग जे काही डबे वगैरे घासून झाले होते ना ते मी लावून दिले होते. आणि आता जे राहिलेले आहेत ना बाकीचे ते पण सगळ्या बरण्या घासायच्यात. मेन म्हणजे प्रश्न हा पडतो ना की जेव्हा डबे आणि बरण्या घासायच्या असतात ना तेव्हा त्यातलं सामान कुठं ठेवायचं, आणि एवढं सगळं सामानाचे डबे रिकामे करायचे म्हटले ना आपल्याला अजून एक्स्ट्राचे भांडे लागतात. सो आता पटपट पुसून घेते आणि लावून घेते आणि त्यानंतर मग सगळं बरण्यांचं काम करून घेते. एवढ्या बरण्या झाल्यात ना माझ्याकडे, यामधल्या थोड्याफार मी विकत घेतलेल्या नाही, तर मग बाकीच्या अशाच इकडनं तिकडनं जमा झालेल्या आहेत, तुपाच्या गुळाच्या ह्या आपण आणत असतो ना त्या. तर आता या सगळ्या मला पहिल्यांदा मोकळ्या करायच्या आहेत. ज्या काही मोकळ्या झाल्या त्या झाल्या आहेत आणि बाकीचं सामान मोकळं करायला ना जे काल भांडे घासले होते त्याच्यात झाकणं घेतले आहेत मी आणि त्याच्यावरती मोकळं करता करता माझे इतकं सामान झालं आहे ना की ठेवावं कुठं, त्यामुळं जास्त खरं टाईम जातो की घर आवरायला. बाकीचं फक्त मोकळं मोकळं जे काम असतं ना मग आपण ते किती पटपट आवरून घेतो, पण हे यातलं त्यात होत आणि त्यातलं यात होत, हे करता करता किती टाईम निघून जातो आहे ना ते पण समजत नाही आहे. तर चला आता डोक्याला ताप तर झालाय पण करावा पण लागणारच आहे. आणि मी जर आज हे केलं नाही तर मग मला परत संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन की kichen जर मोकळं नाही झालं तर मग मी स्वयंपाक कसा करणार. सो श्रावचा एवढा मोठा चटका बघून तर मला खूप टेन्शन आलेलं आहे, त्यामुळेच मी आता पटपट आवरून.
असे कसे झोपले? अरे बापरे, उठा ना. अरे मिंटू तात्या, असे झोपले? झोप झाली तुझी? झोपू झाली? थोडा वेळ झोपायचं ना अजून? हा बाळा, का उठले लगेच? मँगो हे कार्ड घेऊनच झोपावं लागतं ना? काय आहे? मँगो आहे? मँगो मँगो वाटलं होतं सगळ्या बरण्या तरी माझ्या घासून होतील, पण हे बघा आवाज ऐकला ना तुम्ही, फक्त मोकळ्या करूच तर मॅडम उठून बसल्या आहेत. आणि आता चालू आहे कार्ड घेऊन. आई हे काय आहे ते काय मँगो आहे ते. तर आता झालं माझं कामच झालं समजायचं. आता परत तिला झोपी लावायची वाट बघावं लागेल, किंवा मग आता ती जर कम्फर्टेबल असली, तिने जर मला करून दिलं तर मग ते मी बाकीचं काम करून घेणार आहे, कारण की माझ्या आयुष्यामध्ये पहिला प्रेफरन्स तिला आहे. तसं पण तिला काल एवढा जोरात चटका बसलाय ना की आज मला परत तिला दुसरं काही दुखापत व्हावं असं वाटत नाही आहे. म्हणून मग जर तिने करून दिलं ना तरच मी बाकीचं पुढचं काम करणार. हॉलमध्ये खेळायला चल ना बाळे, पोपट येते तू माझं बाळे, चल.
आणि हे माझं गोडूलं बाळ काल एवढा चटका बसला तरी पण अजिबात रडली नाही. 5 मिनटं रडली आणि लगेच शांत बसली. आई चटका आहे, आई चटका आहे. आणि फक्त त्या उलात नेला आणि गॅसला घाबरत होती. त्याच्या पलीकडे तिने मला आत्तापर्यंत काही त्रास दिलेला नाही आहे. आणि आता पण तिला लाडीगोडी लावली आणि किचनमध्ये मी घेऊन आले. म्हटलं चला ती तिथं खेळेल आणि तोपर्यंत मी माझं काम करेन. तर माझ्याकडे चिवडा आणि चकली होती, ती तिला दिली खेळायला आणि खायला. तर ती खायचं आणि खेळायचं सोडून तिला जे हे डब्बे आहेत ना ते खाली ठेव वर ठेव हे काम करायचं आहे. सो आता इथं बसली निवांत, बघू किती वेळ बसतीये, तोपर्यंत मी माझं काम आवरून घेते. आता मी माझ्या सगळ्या बरण्या जवळजवळ मोकळ्या केलेल्या आहेत आणि त्या पटपट घासून घेते. बरण्या आहे ना प्लास्टिकच्या, घासायला काय होतं की हाताला पूर्ण अशा चिरा पडतात. तर माझ्या 4-5 ठिकाणी हाताला चिरा पडल्या आहेत त्या घासता घासता. आणि मला माझी इच्छा आहे की माझ्या किचनमध्ये सगळ्या अशा आहे ना काचेच्या बरण्या पाहिजेत, पण बघूया ती इच्छा कधी पूर्ण होते. कारण की डीमार्टला गेले होते बघायला घ्यायला, पण त्या इतक्या जास्त महाग पडतात ना की बस. आणि त्या घेऊस तर मग असं वाटतं की बरं आहे आपलं प्लास्टिकचं. आणि जेव्हा कधी आपलं स्वतःचं घर होईल तेव्हा मग आपण आपल्या मस्त असं सजू, kichen पण सजू, हॉल पण सजू. प्रत्येक बाईचं एकच स्वप्न असतं की तिचं मस्त असं kichen असावं आणि किचनमध्ये तिच्या आवडीचे सगळे भांडे असावं. पण आता काय माहिती कधी स्वप्न पूर्ण होतंय. आता बोलता बोलता बरण्या घासून झाल्या, त्या पण वाळायला ठेवून दिल्या. आणि आता जे डब्बे होते ना ते डब्बे पण घासून घेतले. डब्बे घासायला थोडासा त्रास होतो, पण हे ना माझ्या लग्नाचे डबे इतके मस्त आहेत ना, त्यांच्यावरची डिझाईन, त्यामुळे ते बघायला खूप छान वाटतात. आणि घासायला मी काय करत असते, एखादा रिकामा झाला ना की त्यामधला किराणा संपला तर तेव्हाच तो घासून घेत असते, त्यामुळे जास्त काही खराब होत नाही. आणि आता सगळेच काढले घासायला, म्हणून परत एकदा सगळे घासून घेते. शाहूचं मात्र मस्त खेळायचं काम चालू आहे.
आता आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलाय आणि त्या ब्रेकमध्ये केळी आणि चिवडा चकली खाऊ राहिलो. तुम्ही म्हणत असता ना किचन क्लीन करते का नेमकी टाइमपास करते, तर असं काही नाहीये. तो आता श्रावचं मध्ये मध्ये खायचं काम चालू असतं आणि गोडुलीला भूक लागली होती, तिला खायला दिलंय. तर तिला ती काय हाताने खात नाही म्हणून मग तिच्यासमोर बसावं लागतं. आणि ती इतकी गोडसारखी म्हणते ना, आई बाई आई बाई, मग आपल्याला पण वाटतं की नाही गाड्या बसा थोड्या वेळ, म्हणून आता तिच्याजवळ बसले आणि ती खातीये.
तू केळी खाते ना? ही केळी तुझी आहे ना? नाही मग चिवडा खाते ना? धर आ आ सांडला ना, सांडून नाही द्यायचा. असा ब्रेक चालू आहे आणि तो पण टाइमपास करत करत, हो ना? शाहू छान छान कर ना, छान छान कर ना. कसं कसं करते तू? छान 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 छान. अजून एकदा कर ना, एकदा कर ना अजून छान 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 छान. काय पाहिजे? खाऊ पाहिजे? काय खाऊ पाहिजे? भेळ. तुला भेळ म्हणता येतं का पण? भेळ भेळ आवडते? खूप आवडते भेळ.
चला आता श्राऊ पण आली किचनमध्ये, तिला मस्त खुर्चीवर बसवलंय आणि मी माझा गप्पा मारत मारत तिच्यासोबत काम करते. डबे आता धुवून झालेले, वाळले पण होते बऱ्यापैकी. म्हटलं त्यांना मस्त कापडाने पुसून घेऊयात. आणि तुम्हाला पण एक गोष्ट सांगते की मी ना जेव्हा धुळ्याला गेले होते माझ्या मिस्टरांसोबत पहिल्यांदा सासरवरून, तेव्हा मी एवढं काही सामान नेलेलं नव्हतं. जे लग्नात आलेले थोडेफार हे छोटे मोठे भांडे होते ते भांडे, एक रॅक, एक TV आणि एक कपाटाचा जो कप्पा असतो ना, 3 कप्प्याचं कपाट आहे माझं लग्नात दिलेलं, तर त्यातला एक कप्पा नेला होता. एवढंच काही ते सामान नेलेलं होतं मी. पण त्यानंतर जेव्हा आम्ही इकडं आलो नाशिकला ना, तेव्हा मग आम्ही एक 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 गोष्ट घेतली. त्यामध्ये ना सगळ्यात जास्त फर्निचर घेतलं आम्ही, 3 ते 4 कॉट घेतलेत. त्यानंतर गाद्या म्हणा किंवा मग कपाट म्हणा, मेकअप आरसा म्हणा, अजून बी ज्या काही छोट्या मोठ्या टेबल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं आल्यानंतर घेतल्या. आणि आत्ता पण वाटतं की अजून काहीतरी गोष्टी घ्यायच्या आहेत. तसं तर माझ्या लग्नामध्ये मला सगळं काही दिलेलं आहे, डायनिंग टेबल सगळं. पण कसं होतं ना की इथं एवढं आणणं पॉसिबल नव्हतं. जेव्हा आम्ही धुळ्याला गेलो होते, आमच्या घरापासून धुळे बरंच अंतर होतं आणि किती दिवस राहू हे पण माहीत नव्हतं, त्यामुळं मग कमीत कमी सामान आणलं होतं. पण आता जेव्हा नाशिकला आलो तेव्हा असं नाही की एक एक गोष्टीची गरज भासायला लागली की आपल्याकडं हे पण पाहिजे, आपल्याकडं ते पण पाहिजे. आणि माझी एक टेंडन्सी की आपल्या आईवडिलांनी आपल्याला भरपूर सामान दिलेलं आहे, पण मग ते इकडं कसं आणायचं, मग आपलं सासरचं घर पूर्ण रिकामं होतं, त्यामुळं मी त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आणल्या नाही. म्हणजे 99% गोष्टी आणल्याच नाही, 10% असेल त्या काही गोष्टी मी घेऊन आलेले होते. आणि आता पण ना मला ते अजिबात आणावं असं वाटत नाही, कारण की ते माझे सासू सासरे राहतात, आम्ही पण गेल्यावरती राहतो आणि आपण तर नाहीच आहे तिथं ना, आपण आपलं जे सामान आहे ते पण सगळं घेऊन यायचं आणि आपलं घर रिकामं करून टाकायचं. त्यामुळं मग ते मी कधी आणलं नाही आणि इथून पुढेही मला नाही वाटत मी ते काही आणल. आता हे छोटे मोठे भांडे आणि हे बाकीच्या गोष्टी सोडल्या तर TV पण आणला, कारण की त्यांच्याकडं ऑलरेडी एक TV होता, सो 2 TV होते म्हणून त्यातलं एक आणलं. त्यांना फ्रीज नव्हतं म्हणून मग मी फ्रीज नाही आणलं. इथं आल्यानंतर आम्ही फ्रीज घेतलं.
अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या काही ते पण नाही वापरत. बरंचसं सामान आमच्याच रूममध्ये पडलेलं आहे किंवा मग माझा डायनिंग टेबल म्हणा, तो पण ना आम्ही खाली एक रूम आहे स्टोर रूम म्हणून, त्या रूममध्ये ठेवलेले, ते पण यूज नाही करत आणि आम्ही पण नाही. पण मग तो आणायचा न्यायचा पण प्रॉब्लेम आहे आणि शक्यतो तो आणण्यापेक्षा मग नवीन घेतलेलं बरं. आणि सध्या काही डायनिंग टेबलची वगैरे गरज पडत नाही, सो मग तो पण नाही आणलेला. असं काहीच आहे. आणि असंच असतं की प्रत्येक गोष्ट आपली होती हळूहळू. जवळजवळ माझ्या 3 वर्ष फ्रीज नव्हतं, पण 3 वर्षानंतर मी फ्रीज घेतलं आहे. प्रत्येक गोष्ट होती आपल्याकडं, फक्त थोडासा टाईम लागतो. बोलता बोलता बघा माझं kichen पण आवरून झालं आहे आणि जवळजवळ सगळं सेट पण झालं आहे आणि किती मस्त दिसतंय आता सगळं सेट झाल्यानंतर. यातल्या फक्त आता 4-5 ज्या बरण्या आहेत ना त्या राहिल्या, त्या खिडकीमध्ये त्या सुकवायच्या राहिल्यात, त्या सुकून झाल्या का त्यानंतर मग मी त्या लावून देते. तर हे शेंगदाणे ना, एक तर पावसाळ्यामध्ये शेंगदाणे खराबच होतात, त्यामुळं मग मी ना थोडेसे खराब जर व्हायला लागले तर त्यांना असं धुवून सुकून ठेवत असते. तर इथं मस्त असं धुवून घेतलेत आणि त्यांना आता मी एकदम असं उन्हामध्ये कडक सुकवणार आहे. सुकून झाले की आपण त्याला आहे ना थोडंसं गरम करून घ्यायचे, जेणेकरून परत खराब नाही होत. किंवा मग मी डायरेक्ट कूट बनवून ठेवत असते शेंगदाण्याचं, मिक्सरमधून एकदम बारीक करून ठेवला ना तर मग तो एक कामा येतो. सो शेंगदाणे वगैरे आता मस्त धुवून झालेले आहे. किचनची रॅक पण बऱ्यापैकी आवरून झालेली आहे. आता जे काही बाकीच्या गोष्टी आहेत ज्या आवरायच्या आहेत, जसं की मला फ्रीज पण आवरायचं आहे, त्यानंतर किचनचं बाकीचं सामान पण आवरायचं आहे. किचनवरती पण माझी पलीकडच्या साईडला एक छोटीशी रॅक आहे, ती पण आवरायची आहे, पण ते आज काय होणं पॉसिबल नाही. आणि फायनली माझा गॅसवरती गेलेला आहे ना, ह्या गोष्टीचा मला सगळ्यात जास्त आनंद झालेला आहे. आता श्रावणी एवढ्या वेळ थांबली तर तिला म्हटलं मस्त असे पोंगे तळून द्यावा, त्यासाठी मी कढईवरती ठेवली आहे. आता मी तिला मस्त असे गरमागरम पोंगे आणि पापड्या तळून देते. आज तिचे थोडेसे खायचे हालत झाले, तसं तर मी दुपारी तिला मस्त गरमागरम काहीतरी बनवत असते, पण आज गॅसमुळं किंवा मग गॅस खाली होता त्यामुळं पण आणि बाकीचं जे काम करायचं होतं ना त्यामुळं पण तिला काही बनवलं नाही. तर म्हटलं चला आजच्या दिवस मस्त तेलकट खाऊ द्या, जाऊ द्या, काही होत नाही. तसं पण आखाड चालू आहे तर आखाड तळला पण पाहिजे आणि खाल्ला पण पाहिजे. सो तो तिला देते मस्त पापड वगैरे तळलेत. आणि इकडं बघा माझी रॅक मस्त अशी झाली आहे रेडी आणि किती छान वाटतं ना. हे सगळ्यात मोठं काम होतं माझ्या किचनमधलं. हे जर आवरून गेलं ना तर मग बाकीचे जे छोटे मोठे डब्बे आहेत किंवा मग किचनवरचे जे एक रॅक आहे ते किंवा वरचे जे डबे आहेत ते आवरणं एकदम सोपं आहे आणि ते पटपट पण होऊन जातात. पण हे खूप सारा पसारा होता तो आवरून गेला आहे आणि आता फक्त घर झाडायचं आणि पुसायचं बाकी आहे. चला आता मी ते काम करून घेते. आणि
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.